ताई माय अक्का सगळे पडल्यात पेंडिंगला, गजलक्ष्मी आले ट्रेंडिंगला. अखंड महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त लग्न बस्ता मिळणार फक्त आणि फक्त गजलक्ष्मीमध्ये, ते पण फक्त आणि फक्त पाच हजार शंभर रुपयांमध्ये. गजलक्ष्मी होलसेल साडी डेपो आपल्या खास कस्टमरसाठी लग्न बस्ता कॉम्बो ऑफर घेऊन आलेला आहे, ते पण फक्त आणि फक्त पाच हजार शंभर रुपयांमध्ये. पहिल्या लग्न बस्त्यामध्ये तुम्हाला टोपी दोनशे चार नग, टॉवेल पाहिजे टॉवेल घ्या, नॅपकिन पाहिजे नॅपकिन घ्या दोनशे नग, ब्लाऊज पीस दोनशे नग, फेटा वीस नग, आमदार टोपी चार नग, एकूण सातशे अठ्ठावीस नग तुम्हाला यामध्ये मिळून जाणार. त्यासोबत इथे तुम्हाला नववधू जत्ता ऑफर सुद्धा पाच हजार शंभर रुपयापासून सुरू होणार आहे. यामध्ये तुम्हाला एकूण पाच साड्या मिळून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला बनारसी शालू, त्यासोबत हळदीसाठी लागणारी साडी, अक्षता साडी, विड्यासाठी लागणारी साडी, मुहूर्तमेढ साडी अशा पाच प्रकारच्या साड्या तुम्हाला यामध्ये मिळून जाणार आहेत. आहेरासाठी लागणाऱ्या तब्बल पाचशेहून अधिक प्रकारच्या साड्या हजार स्टॉक मध्ये गजलक्ष्मीमध्ये उपलब्ध आहेत. या लग्न बस्त्याचा विषय कसा आहे, खरेदी दणक्यात खर्च आवाक्यात. आणि लग्न बस्त्याची ऑफर येते एक डिसेंबर पासून सुरू होणार आहे. नंदगाव आणि कोल्हापूर या दोन्ही गजलक्ष्मीच्या शाखेमध्ये ही ऑफर सुरू होणार आहे. तर लवकरात लवकर गजलक्ष्मी होलसेल साडी डेपोला व्हिजिट करा.